निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे बिरोबा महाराज व माणिकगिरीजी महाराज सप्ताहाचा आजचा शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवशी नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी हजेरी लावली. यावेळी काशीनाथ महाराज पाटील यांचे अतिशय सुंदर असं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी गुरुदेव काशीनाथ महाराज पाटील यांनी अमोल खताळ यांचे स्वागत केलं. यावेळी तुम्हाला प्रत्येक सप्त्यास आता भेटी द्याव्या लागतील असं आवर्जून काशीनाथ महाराज पाटील यांनी आमदार अमोल खताळ यांना सांगितलं. धर्म बाजूला केल्यावर काय प्रचिती येते याची प्रचिती संगमनेरच्या तालुक्याला आलेली आहे असे म्हणून संगमनेरच्या परिवर्तनावर धर्म महत्त्वाचा ठरला असं महाराजांनी आवर्जून उल्लेख केला. यावेळी महाराजांनी आमदार अमोल खताळ यांना यशवंत हो कीर्तिवंत हो असा आशीर्वाद देखील दिला. बघा महाराज भर कीर्तनात अमोल खताळ यांच्याबद्दल काय बोलले ते.
म्हटलं सर, व्हेरी नाईस. आयुष्यवंत हो, यशवंत हो, कृपा करी नारायणा. आता जबाबदारी वाढली साहेबांची, प्रत्येक सप्त्याला आलं पाहिजे. हीच खरी धर्म आहे. धर्म जरा बाजूला केले की गडबड होते महाराज, नाही हा ना. त्याची प्रचिती ही पोच पावती तुम्हाला मिळालेलीच आहे. मी या दृष्टिकोनातून एवढंच म्हणेन सर, मी हे बोलणार नव्हतो पण मी तुमची.